मराठी हॉटस्पॉट हो मंडळी हो हॉटस्पॉट इथं आहे बर का तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट एक जणांचं ब्रेकअप झालं ब्रेकअप माहीत असेल तुम्हाला एक जणांच ब्रेकअप झालं आणि ब्रेकअप झाल्याच्या नंतर त्याने त्या प्रेयसीला फोन केला आता आपलं जे झालं ते तुटलंय पण मी जे काय भेटवस्तू तुला दिल्या त्या भेटवस्तू मला परत दे आता याने बऱ्याच काय भेटवस्तू दिल्या होत्या आता तुम्हा सर्वांना अनुभव आहे हो <laughs> म्हणतात सगळे क्या बात है <laughs> दिवांचं खोक वर केलं दिव्यांच खोक वर केलं त्या खोक्यामध्ये एवढ्या वस्तू होत्या त्याच्या पुढे मांडल्या आणि मांडल्यावर प्रेम कुणावरती करू नये त्या हृदय <laughs> त्या त्याने चोरले महाराज किती विशेष हा माणसाचं मन हरण करून घेणं चित्त हरण करून घेणं ती धोळण किती भाग्यवान असावी कारण चित्त इतकं चंचल आहे इतका चंचल आहे एका ठिकाणी राहत नाही म्हणून अर्जुन भगवंताला मागणीच करतात एकदा मागणी करतात चंचलम ही म्हणा कृष्ण माती बलवंतम तस्य हम निग्रह म्हणणे वायुर अरे हे कृष्ण हे भगवंता हे मन किती चंचल आहे एका ठिकाणी राहतच नाही काय काय करता मना परिणाय के नारायणा एका ठिकाणी राग नाही देवा करायचं का आणि कशावर जाईल त्याची गॅरंटी नाही हो या मनाची एका बाईने आपल्या माहेरवरून एक बकरी आणली होती आता त्या बकरीला दोन पिलं होते त्यामध्ये एक बोकड होता तो नवरा रोज त्या बोकडाची मागणी करायचा हे बोकड मला पार्टीसाठी दे ती म्हटली काही नाही बोकड नाही मी तुला पार्टीसाठी देणार नाही कारण हे काही तुझ्या की माझ्या बापाने दान म्हणे आहे तुम्हाला पहिल्या मुलींना गाई दान दिल्या जायच्या गाई आता गाई राहिल्या नाहीत बकऱ्या दान द्याव्या लागतात मोठेही माझ्या बापाने दान दिले मी तुला देणार नाही पण दारुडे मोठे युक्तिवादी असतात हुशार असतात बर जर एखाद्या दारुड्याने ठरवलं की हो द्यायचा नाही तर आठ दिवस गावांनायतच येत नाही पिन कोणती काळ पकडतच नाही युक्तिवादी असतात महाराज ते आलं साडेबारा वाजता घरी आल्याच्या नंतर पाठीवर केली सकाळी त्याची उतरल्याच्या नंतर साडे दहा वाजता घरी आला आणि घरी आल्याच्या फोकड त्या वट्यावरती उभं बायकोला आवाज दिलाय अरे काय म्हणणार हे फोकड इथंच कस काय रात्रीच पार्टी खाल्ली ना इथं तो काय ती म्हटली तुमचं जाऊ द्या अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या रात्री तुम्ही साडे बारा वाजता घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर आपलं काळ पुत्र पाठीवर टाकून कशाला आला कुत्र्याची पार्टी खाली हो कुत्र्याची असं हे म्हणून कशावर आपलं मन जाईल त्याची गॅरंटी नाही पण ती गवत भगवंताने माझं चित्त हरण करून घेतले या बघण्याचं प्रथम हरी ची गरज ज्या परमार्थाला आहे खऱ्या अर्थाने परमार्थ करताना चित्ताची गरज आहे परमार्थामध्ये चित्ताची गरज आहे संसारामध्ये वित्ताची गरज आहे आणि शरीरामध्ये पित्त पाहिजे या वित्ता करता आपण कितीतरी जीवनामध्ये धावपळ करत असतो परमार्थामध्ये चित्त पाहिजे म्हणून चित्ता करता करत नाही वित्ता करता प्रत्येक माणूस धडपड करतो वित्ताकरिता प्रत्येक माणूस धडपड करत असतो तुको वरायचा परमार्थ पण ऐकलाय या चित्ताकरता एकांत राहण्याची गरज होती भंडाऱ्या डोंगरावरती जावं घोराडेश्वर डोंगरावरती जावं रात्रंदिवस भजन करावं कारण चित्ताला एकाग्रताची गरज आहे लोकांतामध्ये ते होत नाही एकांतामध्ये जावं लागतं पण वित्त जर कमवायचं ठरलं तर त्यामध्ये लोकांतामध्ये जावं लागतं जर कमवायचं ठरवलं नित्त जर आपल्याला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी लोकांताची गरज आहे चिंता करता एकांताची गरज आहे तुकोबरायचा परमार्थ दुःखामध्ये सुद्धा तुकोबराय देवाला आठवतात सुखाचे तर काही विशेष नाही महाराज ज्या सुखाकारणे देव वेडावाला संतांच्या मधून प्रजानक घेत असताना देव त्या सुखा करता त्या ठिकाणी त्याच ठिकाणी थांबतात नामदेव करी तरी देव वेना पांडुरंग असा तुको बरायचा परमार्थ महाराज एक वेळेचा प्रसंग शुभा कासार यांची पत्नी की ज्यांना त्यांची पती तुकाराम कीर्तनाला जातात शुभा कासार यांच्या पत्नीला काही ते आवडत नव्हतं आवडत नव्हतं काय तुम्ही तुकाराम महाराजांबरोबर भजनाला जाता आव त्यांची बायको पत्नी, पत्नी अन्न करता गेली तरी ते तुकोबराय म्हणतात बरे झाले देवा निघाले दिवाळे त्यांची पत्नी गेली तरी ते तुकोबर आहे म्हणतात बरं झालं ऐकू गेली आता मला निवांत परमार्थ करता येईल म्हणजे उद्या मी जरी गेले शोभा कासर यांची पत्नी उद्या मी जरी गेले तरी तुम्ही म्हणाल की बरे झाले देवा निघाले दिवाळे तुम्ही तुकाराम महाराजांबरोबर कीर्तनाला जाऊ नका जाऊ नका पण महाराज ते ऐकायलाच तयार नाही शोभा कासर आता सगळेच माणसं काही पत्नीच ऐकतात का हो तुम्ही नाही नायकाही काही काही मंडळी महाराज इतकं ऐकतात इतकं ऐकतात सकाळी उठलं की स्नान झालं दे दे जे देवी जे देवी जे माझी बायको काय पत्नीच ऐकायलाच तयार नाही तिचा नाविला झाला तिने काय केलं शिवात आजार यांना सांगितलं हो बराय रात्रंदिवस भजन करणारे तीन रजनी हाची धंदा गोविंदाचे फवाडे या कामाने तुको बराय भजन करायचे वजनामध्ये दंग झालेले तुको बराय स्नाना करता बसले बाईने बघितलं आणि क्रोधी बाई होती विचारच केला होता की शुभा महाराज ऐकत नाही ना तुकाराम महाराजांबरोबर भजनाला जातात ना यांचं यंदाच बंद करून टाकते ही बाई रात्री भार झाली एका चुलीवरती पातीला पातीला पाणी ते पाणी उकळून टाकलं लाल अंगाच पाणी पहाटे इतकं बरं स्नाना करता बसते ते उकळत पाणी घेतलं आणि महाराजांच्या अंगावर किती वेदना झाल्या असते you. <laughs>

जितकं आपल्या सामर्थ्याने गोडवा निर्माण व्हावा तितकाच गोडवा या काल्याचा असतो इतकं गोड वातावरण आहे पर्याय रात्री झाला पण आज प्रामुख्याने पर्याय द्यायचा आहे महात्स कलाकार मंडळी या ठिकाणी आले ज्यांनी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन आयोजन केलेलं आहे परमार्थामध्ये सुद्धा उच्चांक गाठवला आणि व्यवहारामध्ये सुद्धा नावच व्यवहार या असं सुद्धा निवडणारे महाराज परत परत महाराजांना मी धन्यवाद दे आज या ठिकाणी संगीत तुम्हाला एक याचा नवता खेळ म्हणून सुंदर प्रदंकाचार्य मी रात्री संगीत या ठिकाणी विवेक महाराज आहे ज्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन इतका उत्साह साक्षात मोमीचं स्वरूप चेहऱ्यावर दिसत या ठिकाणी त्यांची आज हार्मोनियमची साथ आहे या वाघातील भूषण अवघा महाराष्ट्रांच्या आवाजाने कसे असणारे रामेश्वरजी महाराज देशमुख మా బనంద ఐకా तुम्हा सर्वांच्या परिचित असलेले गणेश महाराज हरवणे थोर कीर्तनकार आहेत त्यांचा आवाज आहे बऱ्याच चॅनलमध्ये मी त्यांना प्रपोज केलं की महाराज आमच्या चॅनलवरती एखादं गाणं गा त्यांची थोर अशी ओळख महाराष्ट्रभर आहे असे असणारे हरवणे महाराज त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देईन या कार्यक्रमाकरता प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे हरिभक्त बरायम आदरणीय परमस्नेही सगळंच मावली या ठिकाणी मी धन्यता दे हा महिला सता नाहीतर मी आज म्हटलं असतं की तुमच्यापैकी यांना जर आता बर्जबर उभं केला ऐकायलाच तयार नाही या ठिकाणी माऊली आहे मनापासून धन्यता देते या ठिकाणी सुंदर अशी त्यांची माई चिष्टी मागे त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रत्येकाच्या कीर्तनाची ओळख ज्यांनी घराघरापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये करून दिली असणारे तुमचे मराठी वासपटोले हो दादा या ठिकाणी आहेत चॅनलला बारा लाख सबस्क्रायबर आहे एक कीर्तन टाकलं की एका टायमाला बारा लाख लोक बघतात एवढी मोठी ओळख ज्यांची आहे आज मराठी वासपट या हो ठिकाणी दादा आहे तुम्हाला सर्वांना या देते आणि तुमच्यामुळेच बऱ्याच बऱ्यांच्या हृदयामध्ये मोबाईल मंडळ हृदय माणसं बायकोच्या हातात सर्वस्व देतात मोबाईल मध्ये सगळ्यांचं हृदयकाच्या नव्यामध्ये मराठी बसवाटवाले दादा आणि या ठिकाणी रात्री नामोल्लेख केला दुसरे चायनल वाले आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद उपस्थित सर्वच महिला मंडळी पुरुष मंडळी तरुण मंडळी बरेच जर उन्हात असलेले जागा असेल तर

कैसी जाऊ घरा लोहे बघा लौकी घरी जावच लागणार आहे पण हा का लौकिक काही चांगला नाही चांगल्यालाही ना नावं ठेवतो वाईटांना सुद्धा नावं ठेवतो म्हटलं जातं की घोड्यावरही बसू देत नाही पायी पायी सुद्धा चालू देत नाही जीवनाचा थोडासा अनुभव असावा म्हणून ती कवडत म्हणते आता कैसी जाऊ घरा

हॉटस्पॉट इथंच आहे बर का तर मग चला चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट